आणि त्यामुळे त्याच विश्वासाने आपण हजारो लोक, लाखो लोक माझ्यावर विश्वास ठेवत आहेत. त्या विश्वासाला उभ्या आयुष्यात मी तड जाऊ देणार नाही, एवढं आपल्याला नक्कीच सांगतो. ज्याप्रमाणे साताऱ्याला पाऊस पडला होता त्याप्रमाणे आज पावसाची नांदी आपल्याला लागलेली, त्यामुळं विजय तर आपला होणारच आहे. जास्तीत जास्त मताने विजय होण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करावे. आपले नातेवाईक असतील, सोशल मीडियाद्वारे आपले मित्रमंडळी असेल, या सर्वांद्वारे तुम्ही प्रचार प्रसार करावा. आपल्या नाना हे 100% रुपये हा बंदा रुपये खणखणीत वातार आहे, तो कधीही त्यांनी समाजाला फसवलं नाही आणि कधीही समाजाला फसवणार नाही, एवढं या प्रसंगी आपल्याला सांगतोय. कधी कोणीतरी शहापूर मुरबाड विषयी आरोप करेल तर त्यांनाही सांगतोय की त्यांनी लोकप्रतिनिधी ते होते. जर खरोखरच निलेश सांबरे दोषी असता तर त्यांनी शहापूरच्या चौकामध्ये मला फासावर लटकवलं असतं. अडचणी आणणारे तेच होते, परंतु तेही रस्ता मी खासदार झाल्यानंतर ज्या फॉरेस्टच्या अडचणी असतील, शेतकऱ्यांच्या विषय एवढे बोलून मी थांबतो. जय जय महाराष्ट्र.